मी पाहिलंय सावरकरांना ऐन तारुण्यात मारिता मारिता मरे तो झुंजेन अशी क्रांतिकारी शपथ घेताना, देशातील तरुणांच्या मनात सशस्त्र क्रांतीची ज्वाला पेटवत ब्रिटिश वर्चस्वाला आव्हान देताना मी पाहिलंय सावरकरांना. अंदमानच्या तुरुंगात भिंतींवर देशप्रेमाच्या कविता व देशभक्तीचे धडे कोरताना, आपल्या सामाजिक सुधारणावादी विचारांनी अस्पृश्यता निवारण व अंधश्रद्धा उच्चाटनाचे कार्य करताना. होय, मी पाहू शकतो वीर सावरकरांना, कारण त्यांची विचारधारा मला आजही राष्ट्रहिताची प्रेरणा देते. जाज्वल्य राष्ट्रभक्तीचा हुंकार swatantryaveer विनायक दामोदर सावरकर यांना स्मृतिदिनी कोटी कोटी वंदन.